प्रकारे मोजणी आहे साहेब, काय सांगाल याबद्दल?
सर, याच्यामध्ये मौजे वडवणी गट नंबर 656ची यापूर्वी दिनांक 23/7/2024 रोजी मोजणी झालेली होती. त्याच्या अनुषंगानं हद्दीचं काम बाकी होतं. त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब बीड यांच्याकडील आदेशानुसार आज वडवणी कार्यालयाचे मोजणीचे कर्मचारी तसेच तहसीलदार कार्यालयाचे साहेब व इतर कर्मचारी उपस्थित राहून आज गट नंबर 656च्या हद्दीच्या खुणा आम्ही पूर्ण करत आहोत.
काय सांगाल खळे साहेब?
माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आमचे आदरणीय तहसीलदार साहेब, उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार जो आपला शासकीय गायरान जमिनीचा गट नंबर होता याच्यावर बऱ्याच दिवसापासून अतिक्रमण आहे नाही याबाबत तक्रारीही होत्या आणि आपल्या जागेंचं सीमांकन आणि मोजणी करणं आवश्यक होतं. त्यानुसार यापूर्वीच या गटाची मोजणी झालेली आहे आणि आज त्या संदर्भात हद्दी निश्चितीसाठी तारीख ठरवून दिलेली होती. त्याप्रमाणे पोलीस प्रशासन, भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी आणि महसूलचे कर्मचारी असे संयुक्तरित्या ऑलरेडी झालेल्या मोजणीची आम्ही हद्दी कायम करत आहोत.
पक्क्या खुणा करणार आहेत की नुसतं?
सध्या हद्दी कायम करताना आपण त्याच्यावर खुणा करून घेत आहोत. नगरपंचायत प्रशासनाला आम्ही याच्या सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही याच्या पक्क्या खुणा करून घ्या म्हणून.
नमस्कार, SM न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या ताज्या बातम्या. वडवणी शहरामध्ये 656मध्ये आज मोजणी झालेली आहे. प्रशासनाच्या वतीनं 656 गट क्रमांकामध्ये मोजणी झालेली आहे. या मोजणीमध्ये 2-3 विभागाची लोकं या मोजणीला आवर्जून उपस्थित होते. त्यांनी प्रत्यक्ष मोजून अनेक ठिकाणी खुणा केलेल्या आहेत, जेणेकरून त्या खुणा तात्पुरत्या खुणा केलेल्या आहेत, परंतु पक्कं कंपाऊंड काही दिवसांना ते नगरपंचायतीला ते त्यांनी सांगितलं आहे की हे पक्कं कंपाऊंड करून घ्या, त्याशिवाय हे जी रिकामी जागा आहे, सरकारी जागा आहे, गायरान आहे, हे इथे अतिक्रमण झालेलं आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच त्यांनी या ठिकाणी ही मोहीम हाती घेतलेली आहे. अतिक्रमण उठवण्याचा त्यांचा इरादा आहे आणि अतिक्रमण उठलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी आज या ठिकाणी मोजणीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आपण पाहू शकता या पुलापासून संपूर्ण या कस्तुरबा गांधीच्या बाजूने चौफेर मोजणी केलेली आहे. तहसीलच्या बाजूने हे चौफेर मोजणी केलेली आहे. मंडळ अधिकारी, तलाठी, महसूलचे कर्मचारी आहेत आणि या व्यतिरिक्तही कर्मचारी आहेत, त्यांनी आज संपूर्ण ही मोजणी केलेली आहे. गट क्रमांक 656 मध्ये ही मोजणी सुरू आहे. या मोजणीनंतर त्यांनी अनेक ठिकाणी खुणासुद्धा केलेल्या आहेत, ठिकठिकाणी खुणा केलेल्या आहेत. आपण पाहू शकता या पोलीस बंदोबस्तामध्ये ही मोजणी सुरू आहे. कोर्टाच्या समोरही त्यांनी ही संपूर्ण जागा बघितलेली आहे, मोजणी चालू आहे त्यांची. या ठिकाणी 656 हा मला वाटतंय हा कोर्टामध्ये वाद चालू आहे, कोर्टामध्ये याचा प्रोसिजर सुरू आहे.
656 मधील या पुलापासून ते संपूर्ण हे कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय व
या जमिनीचा म्हणजे वादग्रस्त जमीन आहे असं कळतंय.
पुढं त्या हवेपर्यंत हे अतिक्रमण आहे, आपण पाहू शकता.
त्यामुळं आज मोजणीला पोलिसांच्या फौजफाट्यासह या ठिकाणी विविध विभागाचे कर्मचारी 656 गट क्रमांक या ठिकाणी मोजत आहेत, मोजणी करत आहेत.
यामध्ये दिवाणी न्यायालय सुद्धा आहे.
आपण पाहू शकता अनेक ठिकाणी त्यांनी खुणा देखील केलेल्या आहेत.
सरळ समोर बीड परळी हवेपर्यंत हे पूर्ण अतिक्रमण आहे.
प्रत्यक्ष कर्मचारी, महिला कर्मचारी, मंडळ अधिकारी हे उपस्थित आहेत, मोजणी करताना आपल्याला दिसत आहेत.
ते काढण्याच्या ह्या मोजणीसाठी हालचाली सुरू आहेत.
याचा आपण ताज्या घडामोडी पाहू शकता, ठळक बातम्या आपण या पाहू शकता. कोर्टाच्या न्यायालयाच्या समोर न्यायालय या ठिकाणी आहे आणि या न्यायालयाच्या समोरच्या कस्तुरबा गांधी महाविद्यालय आहे, बालिका विद्यालय आहे आणि याच्या बाजूलाच महसूलच्या कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थान होत आहे.
हे पूर्ण अतिक्रमीमध्ये आहे.
त्याच्या बाजूला आणि जे वकील बांधवांसाठी किंवा विविध झेरॉक्स मशीन आहेत, अनेक छोटे मोठे धंदे उद्योग आहेत, याच्या व्यतिरिक्त तिकडेही मोजणी सुरू केलेली आहे, मोजत आहेत कर्मचारी अधिकारी प्रामुख्याने.
त्या अतिक्रमणाची मोजणी करण्यासाठी या ठिकाणी शासकीय प्रशासकीय अधिकारी आलेले आहेत, आपण पाहू शकता. ही वकील संघाची कॉलनी पूर्ण अतिक्रमणामध्येच आहे.
आणि मोठी अपडेट आहे, अख्ख्या तालुक्याचं लक्ष या मोजणीकडे लागलेलं आहे.
ही महसूल वसाहत होत आहे.
नेमकं काय मोजतायत, कशामुळं मोजतायत आणि याच्यानंतर काय होणार आहे.
तहसील कर्मचारी जे आहेत त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी ही सुविधा इथे चालू आहे, बांधकाम चालू आहे, आपण बघू शकता.
अनेक जण या ठिकाणी म्हणतात की बसस्टँडसाठी या ठिकाणी आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे.
त्याच्याच बाजूला हे पूर्ण ही जी सध्या कॉलनी आहे वकील संघाची,
656ची
ही अतिक्रमित आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे.
656 मधील उर्वरित जमीन असेल, गायरान जमीन असेल, ती ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणी मागणी केलेली आहे.
त्यासाठी ही मोजणी सुरू आहे. कोर्टाच्या समोरच आहे, कोर्ट आहे.
परंतु त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की ही मोजणी होत असावी. आपण पाहू शकता कर्मचारी, मंडळ अधिकारी हे सर्व मोजणी करताना दिसत आहेत.
या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी मोजणी करताना दिसत आहेत.
या ठिकाणी टोटल मोजणी करण्यासाठी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी बघत आहेत, कर्मचारी उपस्थित आहेत आणि एक म्हणजे पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये ही मोजणी सुरू आहे. आपण पाहू शकता हे जे गाळे बांधलेले आहेत त्या गाळीच्या पाठीमागच्या बाजूने पूर्णतः जंगल आहे आणि तिकडल्या बाजूने सुद्धा हे सर्व कर्मचारी जाताना दिसत आहेत, मोजणी करताना दिसत आहेत. SM न्यूजच्या माध्यमातून आपण ताजी बातमी आपण हे पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी मोजणी सुरू आहे.
खुणासुद्धा केल्या जातात, तात्पुरत्या स्वरूपाच्या खुणा या ठिकाणी केल्या जातात, जेणेकरून त्यांच्या नंतरही लक्षात यावे आणि पक्क ग्राउंड, पक्क ते बॅकग्राऊंड कंपाऊंड पक्क करण्यासाठी त्यांनी नगरपंचायतला आदेश दिलेले आहेत. पाहूया येणाऱ्या काळात नगरपंचायतच्या माध्यमातून पक्क कंपाऊंड होतंय का, जेणेकरून एकदा पक्क कंपाऊंड झालं तर त्या ठिकाणी लक्षात येईल की एवढी जमीन प्रशासनाची आहे, शासनाची आहे आणि ते ताब्यात घेताना आपल्याला दिसत आहेत.
किती अंतरावर याचा ना आपण ही जर आली ही नदी आली ना, ही जर नदी असती 50-55 वर आली.
या ठिकाणी खुणा करत आहेत, तात्पुरत्या स्वरूपाच्या खुणा, जेणेकरून त्या यंत्राच्या सहाय्याने त्या दिसाव्यात, त्या तात्पुरत्या खुणा केलेल्या, आणि हे संपूर्ण ताब्यात घेण्यासाठी किंवा तिथे काहीतरी वेगळं करण्याची शासनाची भूमिका आहे, आमदाराची भूमिका आहे. आमदार प्रकाश सोळंके यांनी या अगोदरच 656च्या बद्दल माहिती दिलेली आहे आणि तीच माहिती हे अधिकारी कर्मचारी गोळा करत आहेत. या ठिकाणी देवस्थानसुद्धा आहे, आपण बघू शकता. तर हे सर्व या ठिकाणी अचानक आज प्रशासनाची मोजणी सुरू झाल्याने वडवणी शहरात एकच खळबळ उडाली आणि जो तो या मोजणीच्या दिशेने धावत होता, पळत होता, बघत होता की कशाकरता मोजणी आहे, नेमकं काय चालू आहे, काय होणार आहे. अनेक तर्कवितर्क चर्चेला फार उधाण आलेलं आहे. आपण बघू शकता या पूर्व पश्चिम तहसीलपासून पश्चिमेकडे या ठिकाणी मोजणी होत आहे, बघत आहेत आणि पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असा हा चौकोन तुकडा या ठिकाणी मोजलेला आहे.
656 मधील हे पूर्ण मैदान आपण बघू शकता, मोजणी सुरू आहे.
आम्ही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून, SM न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी बाईट घेतलेलं आहे, प्रशासनाचं म्हणणं घेतलेलं आहे, आपण ऐकलं असेल ते, आणि त्याच माध्यमातून त्यांनी ही मोहीम हाती घेतलेली आहे, जेणेकरून सर्वसामान्यच्यासाठी काहीतरी वेगळं करण्याची या ठिकाणी त्यांची मानसिकता आहे आणि ते संपूर्ण याची मोजणी करत आहेत, ताब्यात घेत आहेत. पण संपूर्ण वडवणीकरांनी या घटनेकडे डोळे लावून बसलेले आहेत. नेमकं या ठिकाणी काय होतंय आणि कशा प्रकारे ही मोजणी चालू आहे, कोण कोण ही मोजणीसाठी पुढे येत आहे, प्रशासन काय भूमिका घेत आहे, कुणाचा काय हस्तक्षेप आहे का या ठिकाणी, असे अनेक तर्कवितर्क चालू होते आणि या चर्चेला फार उधाण आलेलं आहे. संपूर्ण वडवणी शहरामध्ये आज दिनांक 2/8/2025 सॉरी 2/9/2025 या मोजणीच्या माध्यमातून अशा खुणा केलेल्या आहेत ठिकठिकाणी आणि ह्या खुणा पुन्हाही लक्षात राहाव्यात यासाठी ऑइल पेंटच्या माध्यमातून या खुणा केलेल्या आहेत.
रोजी ही मोजणी सुरू केलेली आहे आणि आपण पाहू शकता.
पण ही मोजणी करत असताना तहसीलदार हे ते अनेक.